तर अ, आजच्या चर्चेसाठी आपल्याला एकच पण खूप सखोल स्रोत मिळाला आहे, मुरली दिनांक दोन जानेवारी दोन हजार सव्वीस. आणि याचं शीर्षक म्हणजे अगदी साधं पण खूप अर्थपूर्ण आहे. गोड मुलांनो, तुम्हाला आपसामध्ये खूप खूप रुहाणी प्रेमाने राहायचे आहे, कधीही मतभेदामध्ये यायचे नाही.
बरोबर.
हा स्रोत की नाही एक मोठं चित्र उभं करतो. दोन प्रकारची कुटुंब, एक दैवी आणि एक आसुरी. आणि आपण सध्या या दोघांच्या संक्रमण काळात, म्हणजे एका मोठ्या बदलाच्या उंबरठ्यावर उभे आहोत.
हो.
तर आजच्या चर्चेत आपण हा प्रवास उलगडणार आहोत. म्हणजे आसुरी कुटुंबातून दैवी कुटुंबात जाण्याचा मार्ग काय आहे, त्यात कोणते अडथळे येतात आणि शेवटी बक्षीस काय मिळतं. चला सुरुवात करूया.
नक्कीच. आणि हा प्रवास समजून घेताना आपण दोन महत्त्वाच्या शब्दांवर लक्ष केंद्रित करणार आहोत.
अच्छा.
हो. एक आहे पुरुषार्थ, म्हणजे आपले वैयक्तिक प्रयत्न, आणि दुसरा आहे प्रारब्ध, म्हणजे त्या प्रयत्नांतून आपल्याला भविष्यात काय फळ मिळतं ते.
पुरुषार्थ आणि प्रारब्ध.
अगदी. आणि या स्रोतामध्ये काही विलक्षण उपमा आणि रूपकं वापरली आहेत, जी या संकल्पनांना केवळ स्पष्टच करत नाहीत, तर त्या आपल्या मनात कायमच्या कोरल्या जातील अशा आहेत.
बरोबर. मग सुरुवातीलाच या दोन कुटुंबांमधला किंवा स्रोतातील भाषेप्रमाणे संप्रदायांमधला फरक स्पष्ट केलाय. ईश्वरीय संप्रदाय आणि आसुरी संप्रदाय.
हो.
आसुरी संप्रदायाबद्दल असं म्हटलं आहे की त्यांना अगदी मूलभूत आध्यात्मिक गोष्टीही माहीत नाहीयेत. म्हणजे भोलेनाथ कोण आहेत किंवा शिव आणि शंकर यांच्यात काय फरक आहे.
बरोबर. या उलट ईश्वरीय फॅमिली थेट ईश्वराकडून शिकतीये.
आणि इथे फॅमिली किंवा कुटुंब हा शब्द समजून घेणं महत्वाचं आहे की नाही?
खूप महत्वाचा आहे. हा रक्ताच्या नात्याबद्दल नाहीये, ही एका विचारधारेने, एका समान ध्येयाने आणि मूल्यांनी जोडलेल्या समुदायाची गोष्ट आहे.
अच्छा.
या स्रोतानुसार आसुरी फॅमिली म्हणजे काय, तर रावणाच्या राज्याचं प्रतीक.
जिथे फक्त मतभेद, दुःख आणि गोंधळ आहे.
अगदी. तर ईश्वरीय फॅमिली ही भविष्यात येणाऱ्या दैवी राज्याची, म्हणजे रामराज्याची पायाभरणी करत आहे. आणि आपण ज्या काळात आहोत त्याला संगमयुग असं म्हटलंय.
संगमयुग म्हणजे या दोन युगांच्या मधला स्थित्यंतराचा काळ.
बरोबर.
आणि या ईश्वरीय कुटुंबाचा पाया काय आहे, तर रुहाणी प्रेम यावर प्रचंड भर दिलाय.
हो, खूप जास्त.
असं स्पष्टपणे सांगितलं आहे की ज्यांचं एकमेकांवर पूर्ण आणि खरं प्रेम नसेल त्यांना भविष्यात मिळणारं पदसुद्धा, म्हणजे ते पूर्ण मिळणार नाही.
हो, आणि हीच गोष्ट या विचाराला वेगळं ठरवते.
म्हणजे कसं?
अनेक विचारधारांमध्ये चांगलं वागण्याबद्दल सांगतात, पण इथे प्रत्येक कृतीचं फळ एकवीस जन्मांच्या वारसाच्या रूपात मोजलं जातंय.
अच्छा.
या प्रेमाचं वर्णन करण्यासाठी दोन अप्रतिम उपमा वापरल्या आहेत, क्षीरखंड आणि लून पाणी.
क्षीरखंड.
हो, क्षीरखंड म्हणजे दूध आणि साखर जसे एकजीव होतात, तसं सुसंवादाने मिळून मिसळून राहणं.
आणि याच्या अगदी उलट म्हणजे लून पाणी, म्हणजे तुम्ही एकत्र आहात पण मिठाच्या पाण्यासारखे.
ज्यात खारटपणा आहे, विसंवाद आहे, पण एकरूपता नाही.
बरोबर. आणि जे असं लून पाणी बनून राहतात ते केवळ स्वतःचं नुकसान करत नाहीत, तर ते ईश्वरीय सेवेत अडथळा आणतात.
अगदी बरोबर. तुम्ही त्या समुदायाची ऊर्जा वाढवता की कमी करता यावर तुमचं भविष्य अवलंबून आहे.
म्हणजे सामाजिक सुसंवाद आणि वैयक्तिक मोक्ष यांची थेट सांगड घातली आहे. ही एक खूप वेगळी आणि शक्तिशाली कल्पना आहे.
नक्कीच, जे अडथळा बनतात ते उच्च पद प्राप्त करू शकत नाहीत.
हे सगळं ऐकायला खूप अ, आदर्शवादी वाटतं. क्षीरखंड बना, रुहानी प्रेम ठेवा. पण हे प्रत्यक्षात आणायचं कसं?
हम्म.
देह अभिमान म्हणजे मी शरीर आहे ही भावना हेच मतभेदांचं मूळ कारण आहे असं यात म्हटलंय. हे देह अभिमान सोडणं ऐकायला सोपं वाटतं, पण व्यवहारात ते खूप कठीण आहे.
बरोबर.
या स्रोतामध्ये यावर मात करण्यासाठी काही व्यावहारिक सूचना दिल्या आहेत का, की ही फक्त एक तात्विक संकल्पना म्हणून मांडली आहे?
खूप चांगला प्रश्न आहे. हा स्रोत केवळ तत्वज्ञान सांगत नाही, तर तो एक प्रकारची साधना पद्धती देतो आणि त्याची सुरुवात होते आत्मपरीक्षणातून.
आत्मपरीक्षण.
हो, यासाठी पाच प्रश्न दिले आहेत जे प्रत्येकाने रोज स्वतःला विचारायला हवेत. ही एक प्रकारची आध्यात्मिक चेकलिस्ट आहे.
अच्छा, म्हणजे ही एक रोजची प्रॅक्टिस आहे. कोणते आहेत ते पाच प्रश्न?
पहिला प्रश्न आहे, मी ईश्वराच्या हृदयामध्ये स्थान मिळवले आहे का? म्हणजे माझे कर्म आणि भावना इतके शुद्ध आहेत का की मी देवाच्या जवळचा मानला जाईन?
हम्म.
दुसरा, माझ्यामध्ये दैवी गुणांची धारणा कितपत आहे? म्हणजे मी किती प्रेमळ, सहनशील, नम्र आहे याचा हिशोब.
ठीक आहे.
तिसरा, जो खूप महत्वाचा आहे, मी ईश्वरीय सेवेमध्ये बाधा तर आणत नाही ना? म्हणजे मी लून पाणी तर बनत नाहीये ना? चौथा, मी नेहमी क्षीरखंड होऊन राहतो का?
आणि पाचवा?
आणि पाचवा, मी सदैव श्रीमतचे पालन करतो का?
श्रीमत, एक मिनिट, हा एक नवीन शब्द आला. याचा नेमका अर्थ काय?
श्रीमत म्हणजे श्रेष्ठ मत किंवा ईश्वरीय निर्देश. या विचारधारेनुसार ईश्वर, ज्यांना या स्रोतात प्रेमाने बाबा असं संबोधलं जातं, ते जे मार्गदर्शन करतात तीच श्रीमत.
अच्छा, म्हणजे एक प्रकारचा सेलेस्टियल इन्स्ट्रक्शन मॅन्युअल.
अगदी तसंच. तर पाचवा प्रश्न हा आहे की मी त्या निर्देशांचं किती पालन करतो.
समजलं. तर ही चेकलिस्ट आपल्याला देह अभिमानातून बाहेर पडून देही अभिमानी, म्हणजे मी आत्मा आहे या भावनेत स्थिर व्हायला मदत करते.
बरोबर.
पण समजा कोणी हे करू शकला नाही तर तर त्यांचं काय होतं?
त्याचं उत्तरही यात स्पष्ट दिलं आहे. जे पूर्णपणे स्वतःला बदलू शकत नाहीत त्यांना सजा खाऊन, म्हणजे कर्मांचा हिशोब चुकता करून कमी दर्जाचं पद मिळतं.
अच्छा.
याचा अर्थ स्पष्ट आहे, प्रत्येकाची अंतिम स्थिती सारखी नसेल.
हे पूर्णपणे वैयक्तिक प्रयत्नावर म्हणजे पुरुषार्थावर अवलंबून आहे.
म्हणजे स्वर्गातही पदानुसार व्यवस्था असेल असं यातून सूचित होतं.
अगदी.
या आत्मपरीक्षण तर वैयक्तिक पातळीवर झालं, पण या मोठ्या चित्रामध्ये जिथे संपूर्ण जग बदलायचं आहे तिथे फक्त वैयक्तिक प्रयत्नांनी भागेल का? ईश्वराची अर्थात बाबांची भूमिका इथे कुठे येते?
बरोबर. इथेच ईश्वराची भूमिका सर्वात महत्वाची ठरते.
ती कशी?
या स्रोतानुसार ते हेल आणि हेवन म्हणजे नरक आणि स्वर्गाच्या मध्ये याच संगम युगावर येतात. त्यांची भूमिका एका लिबरेटरची म्हणजे मुक्ती देणाऱ्याची आहे.
मुक्ती देणारा.
हो, ते सर्वांना रावणाच्या राज्याच्या दुःखातून सोडवून रामराज्याच्या सुखात घेऊन जातात.
यात एक खूपच तीव्र रूपक वापरलं आहे जे माझ्या मनात घर करून राहिलं, की भारत जेव्हा रावणाच्या प्रभावामुळे वेश्यालय बनतं तेव्हा ते पुन्हा शिवालय बनवण्यासाठी येतात.
हो. वाव, वेश्यालय विरुद्ध शिवालय हे खूपच तीव्र आणि थेट रूपक आहे. यातून त्यावेळच्या नैतिक अधपतनाची तीव्रता दाखवण्याचा प्रयत्न दिसतोय. हे खूप धाडसी शब्द आहेत.
खरंच.
आणि ते येतात तेव्हा रात्र असते, म्हणजे अज्ञानाचा अंधार असतो, म्हणूनच शिवरात्री साजरी केली जाते असंही यात जोडलं आहे.
आणि यासोबतच चौऱ्याऐंशी जन्मांच्या चक्राची कल्पना येते. ती थोडी उलगडून सांगाल का? सतोप्रधान आणि तमोप्रधान हे शब्द नेमके काय आहेत?
नक्कीच. या कल्पनेला आपण एका बॅटरीच्या रूपकातून समजू शकतो.
बॅटरी?
हो. या स्रोतानुसार आत्मा जेव्हा या सृष्टीवर पहिल्यांदा येतो तेव्हा तो शंभर टक्के चार्ज, पूर्णपणे शुद्ध आणि दैवी गुणांनी भरलेला असतो. ही आहे सतोप्रधान अवस्था.
अच्छा.
जसा आत्मा चौऱ्याऐंशी जन्मांच्या चक्रातून जातो तशी त्याची शक्ती हळूहळू कमी होत जाते. ती बॅटरी हळूहळू डिस्चार्ज होत जाते आणि चक्राच्या शेवटी ती जवळपास पूर्णपणे डिस्चार्ज झालेली असते. ही आहे तमोप्रधान अवस्था, जिथे आत्मा अशुद्ध आणि दुःखी बनतो.
भूमिका इथे एका चार्जरसारखी आहे, जो त्या बॅटरीला पुन्हा तिच्या मूळ शंभर टक्के चार्ज झालेल्या सतोप्रधान स्थितीत आणतो.
अगदी तसंच. आणि याच चक्रात पूज्य आणि पुजारी ही संकल्पनाही दडलेली आहे.
पूज्य आणि पुजारी.
हो. सुरुवातीला सतोप्रधान अवस्थेत असताना आपण पूज्य देवता असतो, म्हणजे ज्यांची पूजा केली जाते. पण जशी शक्ती कमी होते आणि आपण तमोप्रधान बनतो तेव्हा आपणच देवळांमध्ये जाऊन मूर्तींची पूजा करायला लागतो.
म्हणजे आपण पूज्यमधून पुजारी बनतो.
बरोबर. बाबा येऊन पुन्हा पुजारीमधून पूज्य बनण्याची शिकवण देतात.
आणि त्यासाठी एकच मार्ग सांगतात, मामेकम याद करा.
हो, म्हणजे फक्त माझी आठवण करा. या एका कृतीने पाप किंवा नकारात्मक कर्म नष्ट होतात असं म्हटलंय.
यालाच विकर्म विनाश म्हणतात का?
अगदी. हे विकर्म विनाश म्हणजे एका प्रकारचं आध्यात्मिक कर्ज फेडणं आहे.
आपले अनेक जन्मांचे नकारात्मक कर्म म्हणजे एक प्रकारचं कर्ज आहे आणि बाबांची आठवण ही जणू काही ती ई एम I आहे जी आपलं जुनं कर्ज हळूहळू फेडते आणि आपल्याला कर्जमुक्त करते.
तर शिकवण मिळाली, मार्ग मिळाला, पण हे सगळं शेवटी येऊन थांबतं पुरुषार्थावर, म्हणजे वैयक्तिक प्रयत्नावर.
बरोबर.
या स्रोतामध्ये मनसा वाचा कर्मणा सेवा करण्यावर खूप भर दिला आहे.
आणि सेवेची व्याख्याही खूप व्यापक आणि सुंदर आहे.
म्हणजे?
यात म्हटलं आहे की स्वयंपाक करणं, भांडी घासणं यासारखी साधी दैनंदिन कामंसुद्धा ईश्वरीय सेवा आहेत.
अच्छा.
हो, जर ती देवाच्या आठवणीत केली तर. याने तर सर्वसामान्य जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोनच पूर्णपणे बदलून जातो.
खरंय.
पण या सगळ्या सेवांमध्ये सर्वात पहिली आणि महत्वाची सेवा आहे बाबांची आठवण, कारण त्यानेच ते आध्यात्मिक कर्ज फेडतं.
आणि जे सेवेत ऑलराऊंडर असतात तेच हृदयामध्ये स्थान मिळवतात असंही म्हटलं आहे.
हो, जे प्रत्येक प्रकारची सेवा आनंदाने करतात.
थांबा, इथे ॲक्युरेट बनण्याबद्दल एक घड्याळाचं उदाहरण दिलं आहे जे मला खूपच मनोरंजक वाटलं.
हो, ते लिव्हर कंपनीचं घड्याळाचं.
हो, ॲक्युरेट असण्याचा संबंध थेट आध्यात्मिक पदाशी जोडला आहे. म्हणजे इथे केवळ शिस्तीचा मुद्दा नाही, तर प्रत्येक कर्माच्या अचूकतेचं महत्त्व सांगितलं जात आहे. हे थोडं अधिक उलगडून सांगाल का?
हो, हे उदाहरण खूप महत्वाचं आहे. त्यात म्हटलं आहे की जसं लिव्हर कंपनीचं घड्याळ एकदम अचूक वेळ देतं, तसं मुलांनी आपल्या पुरुषार्थात, आपल्या प्रत्येक विचारात, शब्दात आणि कर्मात अचूक बनायला हवं.
आणि अनॲक्युरेट राहणं म्हणजे?
अनॅक्युरेट राहणं म्हणजे श्रीमत किंवा ईश्वरीय निर्देशांचं तंतोतंत पालन न करणं. थोडीशी चूक, थोडंसं दुर्लक्ष किंवा थोडासा आळस, या सगळ्या गोष्टी तुमची अचूकता कमी करतात.
आणि त्याचा परिणाम?
त्याचा परिणाम थेट पदावर होतो. ज्यांची अचूकता कमी होते त्यांचं भविष्यातलं पदही कमी होतं. It's a system where precision matters deeply.
म्हणजे प्रत्येक क्षण, प्रत्येक विचार महत्वाचा आहे, काहीही सहजपणे घेण्यासारखं नाही. आणि या सगळ्या अचूक पुरुषार्थाचं फळ काय आहे?
त्याचं फळ म्हणजे भविष्यातील एकवीस जन्मांचा वारसा.
एकवीस जन्म?
हो, सतयुग आणि त्रेतायुगात डीटी गव्हर्नमेंट म्हणजे दैवी शासन असेल, जिथे शंभर टक्के पवित्रता, शांती आणि समृद्धी असेल.
हम्म.
याचं वर्णन करताना आणखीन एक छान उदाहरण दिलंय.
ते कोणतं?
जसं एका गरीब अनाथ मुलाला एखाद्या श्रीमंत व्यक्तीने दत्तक घेतलं तर त्याला किती आनंद होईल. त्याला कळतं की आता त्याचं भविष्य पूर्णपणे बदललं आहे. तसाच आनंद ईश्वराने आपल्याला दत्तक घेतल्यावर व्हायला हवा.
पण यात एक धोक्याची सूचनाही आहे. असं म्हटलंय की भाग्यात नसेल तर हा आनंद टिकत नाही आणि पदभ्रष्ट होतं.
बरोबर. म्हणजे केवळ दत्तक जाणं पुरेसं नाही. त्या श्रीमंत घरात जाऊन जर मुलाने वाईट सवयी लावल्या, नियम तोडले, तर त्याला वारसा हट्टातून काढून टाकलं जाईल.
अच्छा.
तसंच ईश्वरीय कुटुंबात आल्यावरही श्रीमताचं पालन केलं नाही, क्षीरखंड बनून राहिलो नाही, तर मिळालेलं उच्चपद टिकणार नाही. पात्रता सिद्ध करत राहावी लागते.
तर आजच्या या सखोल चर्चेतून आपण पाहिलं की एका आध्यात्मिक दृष्टिकोनानुसार मानवी समाज दोन प्रकारच्या कुटुंबांमध्ये विभागलेला आहे आणि सध्याचा काळ हा आसुरी वृत्तीतून दैवी वृत्तीकडे जाण्याचा एक निर्णायक स्थित्यंतराचा काळ आहे.
हो, आणि या प्रवासात रुहानी प्रेम, क्षीरखंड बनून राहणं, देह अभिमान सोडून रोज आत्मपरीक्षण करणं आणि ईश्वराच्या निर्देशांवर ॲक्युरेट चालणं यांसारख्या गोष्टी यशाची गुरुकिल्ली आहेत.
आपले आजचे छोटे छोटे अचूक प्रयत्नच आपलं एकवीस जन्मांचं भव्य भविष्य निश्चित करतात.
हाच या मागचा मूळ विचार आहे.
या स्रोताच्या शेवटी एक खूप विचार करायला लावणारी गोष्ट सांगितली आहे. मला वाटतं ती ऐकणाऱ्यांसाठी एक उत्तम चिंतनाचा विषय ठरू शकते.
हो, त्यात असं म्हटलं आहे, या अव्यक्ती महिन्यामध्ये बंधनमुक्त राहून जीवनमुक्त स्थितीचा अनुभव करा. एकही सूक्ष्म बंधन नसावे.
विचार करण्यासारखी गोष्ट ही आहे की बंधनमुक्त स्थिती म्हणजे काय आणि जीवन जगत असताना सर्व प्रकारच्या जबाबदाऱ्या, नाती, परिस्थिती आणि समस्यांमध्येही त्या बंधनांपासून मुक्त असलेल्या जीवनमुक्त स्थितीचा अनुभव आत्ता याच क्षणी कसा घेता येईल.
हम्म, ही जीवनमुक्त स्थिती भविष्यात मिळणारं एखादं बक्षीस आहे की वर्तमानात अनुभवण्याची आणि जगण्याची एक कला आहे?